महाराष्ट्रात सध्या पावसाचं प्रचंड थैमान सुरू आहे. गेल्या 2 दिवसापासूनच्या मुसळधार पावसामुळे राज्यातील पूर परिस्थिती चिंताजनक झाली असून राज्यात मोसमी पाऊस सक्रिय झाला आहे. रत्नागिरी, नांदेड, हिंगोली, बुलढाणा इत्यादी जिल्ह्यातील अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. अनेक धरणांचे दरवाजे उघडण्यात आले आहेत आणि नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अशातच हवामान खात्याकडून राज्यातील 5 जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. यामुळे राज्यातील नागरिकांची चिंता चांगलीच वाढलेली आहे. पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुंबई, पालघर, ठाणे, संभाजीनगर, जालना, बीड आणि अमरावतीसह गडचिरोली व चंद्रपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान मध्य भारतावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने मुंबईसह राज्यभरात पावसाच्या सरी मोठ्या प्रमाणात कोसळताना दिसत आहे. आज रात्रभरात ठिकठिकाणी 60 ते 100 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे.
जवळजवळ इथं 50 लोकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे आणि मागच्या 2 दिवसापासून संततधार पाण्याची धार चालू आहे आणि या पाण्यामुळं सगळ्या लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळं काही काही लोकांच्या घरामध्ये विद्युत प्रवाहसुद्धा हे झालेला आहे. विद्युत प्रवाह पाण्यामध्ये शिरल्यामुळं त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीचं इथं फार म्हणजे लोकांचे हाल होत आहेत.
आमचे गव्हाचे धान्याचे सगळे थैले भिजून गेले, सगळं धान्य खराब झालं आमचं. आमचे जे पलंग आहे ते प्लायवूडचे सगळे भिजले, सगळे त्या पलंगाच्या लेवलच्या वर पाणी आलेलं आहे. 1.5 फूट 2 फूट पाणी घरामध्ये शिरलेलं आहे.
जालना शहरात रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत असून शहरातील श्रीकृपा रेसिडेन्सीमधील तब्बल 50 घरांमध्ये पाणी शिरलं आहे. रात्री 2 वाजल्यापासून शहरात जोरदार पाऊस पडत असून शहरातल्या काही भागात अतिवृष्टी झाली आहे. कोठारी नगर येथील रस्त्यांवर गुडघाभर पाणी असून घरांमध्ये धान्यासह साहित्याचं नुकसान झालं आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्यापही कोणी या ठिकाणी येऊन पाहणी केली नाही. त्यामुळे काही जीवितहानी झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असं नागरिकांनी म्हटलं आहे.
इथं माझं एक पेशंट आहे सर, त्या रात्र 1:30 वाजल्यापासून सर घरात पाणी शिरलेले आहे सर. आज प्रशासनाने यांची आज नगरपालिकाहून महानगरपालिका झालेली आहे सर, तरी आज काही इथं नियोजन नाही आहे सर. आज इथं 10 वेळेस फोन लावून कोणी समजा येत का नसेल सर, तर महानगरीला असून काय फायदा आहे का सर? आज फक्त किमती वाढून, जमिनीची किमती वाढून आज एवढं हे करत असेल तर आज गरीब का माणसाची आज सुविधा पण तशी पण पाहिजे सर.
बघा, पाऊस तर रात्रीपासून पडतोय, पण पावसाचं प्रमाण एवढं जास्त नाहीये. पण याला जे पावसाचा मार्ग आहे पाणी निघासाठी ते पूर्ण पॅक झालेलं आहे. त्याच्यामुळे पूर्ण पाणी आमच्या घरामध्ये शिरतंय आणि या कॉलनीतले जेवढे लहान पोरं आहेत आणि सिनियर सिटीजन आहेत त्यांना खूप भीतीचं वातावरण झालेलं आहे आणि या घाण पाणी जमामुळे काही पण बिमाऱ्या होऊ शकते या ठिकाणी.